नमस्कार मंडळी, आज आपण मस्त एक ते दीड महिना टिकणारी खमंग रेसिपी बनवतोय, जी ताटाची शोभा आणि जेवणाची लज्जत वाढवेल. रेसिपी तयार करताना वापरला जाणारा पदार्थ सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्याचं आपण रोज सेवन करायलाच हवं. त्यातल्या त्यात महिलांच्या आरोग्यासाठी किंवा त्यांच्या भरपूर समस्यांवर तर हा रामबाण उपाय आहे. तर हे आहे जवस, यांना फ्लॅक्सीड्स किंवा अळशीसुद्धा म्हटलं जातं. तर हे जवस वजनी शंभर ग्रॅम आणि कपने थ्री फोर्थ कप इतके आहे. ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता यांना स्वच्छ एकदा निवडून घ्यायचे, खडा वगैरे काही असेल व्यवस्थित पाहून घ्यायचे. तर मंडळी, जवस मी इथे छान निवडून घेतले. पाहू शकतात जवस या पद्धतीने दिसतात. ज्यांना माहीत नसेल सहज किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळतात आणि खूप महाग सुद्धा नाहीये, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. वजनी बरोबर शंभर ग्रॅम आहे आणि कपने थ्री फोर्थ कप. आता हे जवस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे. कढईमध्ये तेल वगैरे काहीच घालायचं नाहीये, डायरेक्ट जवस घालायचे. सतत ढवळत मंद आचेवर छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. आता जवस भाजले की नाही कसे कळतात, तर तीळ भाजायला घातल्यानंतर कशी चटचट उडते, आवाज येतो, अगदी त्याच पद्धतीचा यामधून येतो, तोपर्यंत भाजून घ्यायचे. जवस भाजताना अजिबात घाई करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही आणि सतत ढवळत राहायचं, म्हणजे हे खमंग भाजले जातात आणि याची चव छान लागते. तर मंडळी, जवस आपल्या रोजच्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण हे खूप फायदेशीर आहे. जवस आपल्यासाठी काही नवीन नाही. आता घराघरांमध्ये सगळेच जवस त्यांच्या आहारामध्ये घेतात, कारण डॉक्टर सुद्धा आता सांगतात जवसाचं सेवन करायला. स्त्रियांच्या तर भरपूर समस्यांवर हे रामबाण उपाय म्हणून काम करतं. शाकाहारी लोकांसाठी तर जवस हे एक वरदानच आहे. माशांमध्ये आढळणारा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जवसामध्ये असतो, तो आपल्या हृदयाच्या आरोग्यास उत्तम ठेवण्यास मदत करते. त्यातल्या त्यात कॉल कोलेस्ट्रॉलसुद्धा हे नियंत्रित ठेवण्यास किंवा सुरळीत ठेवण्यास मदत करते. त्याचसोबत यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे केस गळती किंवा केसांच्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. जवस पोट साफ ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान मदत करतं. तुम्ही जर डाएट वगैरे करत असाल अशा वेळेस जवस आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. त्याने आपल्याला कॉन्स्टिपेशन वगैरेचा त्रास होत नाही. त्यातल्या त्यात हार्मोन्स नियंत्रित ठेवण्यास मदत करतं. महिलांसाठी तर त्यांचे मंथली पिरियड्स सुरळीत ठेवण्यासाठी जवस खूप फायदेशीर आहे. म्हणून आपल्या आहारामध्ये रोज एक ते दोन चमचे जवस आपण खाणं गरजेचं आहे. जवस असेच खाल्ले जात नसेल तर आपण त्याची चटणीसुद्धा खाऊ शकतो. तर मंडळी, तुमच्याशी बोलता बोलता जवस मी मस्त भाजून घेतलेले आहे. मंद आचेवर एक तीन चार मिनिटं लागतात. आता एका ताटामध्ये काढून घेते, मस्त चटचट आवाज येतोय. जवस आपण भाजून घेतले. त्यानंतर सारख्याच कढईमध्ये अर्धा लहान चमचा तेल घ्यायचे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही मंडळी. त्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. त्याचसोबत दोन ते तीन लाल सुक्या बेडगी मिरच्या, मिरच्या घालणं ऑप्शनल आहे. त्यानंतर आठ नऊ लसूण पाकळ्या, मोठ्या असतील तर कमी घ्या. एक मोठा चमचा भरून धने घालायचे. धने घातल्याने चव खूप छान लागते.
त्यानंतर दोन तीन लहान मी कढीपत्त्याच्या काड्या घालते. तुम्हाला जास्त प्रमाणात कढीपत्ता यामध्ये घालायचा असेल तर थोडासा सावलीत वाळवून तुम्ही पाव कपभर कढीपत्तासुद्धा यामध्ये घालू शकतात. आता मिनिटभर मंद आचेवर हे संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचे. धणे जिरे मिरचीचा खमंगपणा वाढेल, त्यातला सु-, त्यात कढीपत्तासुद्धा कोरडा होईल आणि लसणाचा कच्चापणा निघून जाईल. एक मिनिटभर भाजायचंय. गॅस मोठा करू नका, नाहीतर साहित्य करपेल आणि चव चांगली लागणार नाही. मिनिटभरानंतर ज्या कपने आपण जवस मोजले तर पाऊण कप जवस होते, त्यासाठी पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालायचंय. आता मंद आचेवर हे संपूर्ण साहित्य सुकं खोबरं हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर मंडळी, इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की यामध्ये तेल जास्त घालायचं नाही. तेलाचं प्रमाण जास्त झाल्यास आपली चटणी जास्त दिवस टिकणार नाही किंवा खवट लवकर होऊ शकते. तुम्हाला संपूर्ण सुकं खोबरं घालायचं नसेल तर दोन चमचे सुकं खोबरं आणि दोन चमचे तुम्ही डाळवं म्हणजेच फुटाण्यांची डाळ घातली तरीही चालेल. तर आपण हे छान भाजून घेऊया. तर मंडळी, मी तर रोज माझ्या आहारामध्ये जवस खातच असते. चटणी वगैरे कधी केलेली नसेल, संपली असेल तर मी असेच नुसते भाजून सुद्धा खाते किंवा भाजलेल्या जवसाची पावडर करून ग्रीन टीमध्ये वगैरे सुद्धा मिक्स करून पिते. तर आपण जवस नक्की आपल्या आहारात सेवन करायला हवं. हे संपूर्ण साहित्य भाजून झालं, एका प्लेटमध्ये काढून हे दोन्हीही भाजलेले साहित्य आता मी गार करून घेतलेले आहे. आपल्याला चटणी वाटायची आहे त्यापूर्वी भाजलेले जवस आणि बाकी साहित्य गार करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एक कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे भाजून गार करून घेतलेले जवस काढायचे. मिक्सरचं भांडं अगदी कोरडं असावं, पाण्याचा थेंबसुद्धा नको, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते, बुरशी लागू शकते, म्हणून अगदी कोरडी भांडी इथे वापरायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक चमचा मी इथे लाल तिखट घालते रंगासाठी. लाल सुकी मिरचीसुद्धा मी वापरली आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर खोबरं, लसूण, धणे, जिरे, मिरची, कढीपत्तासुद्धा गार झालेला आहे, हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घे. आता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत छान अशी रवाळ ही चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्ही कुटून घेतली तरीही चालेल किंवा मिक्सर फक्त दोन ते तीन वेळा चालू बंद करायचं, ऑन ऑफ करत पल्स मोडवर चटणी वाटून घ्यायची. खूप जास्त बारीकसुद्धा करू नका, नाहीतर चवीला चांगली लागणार नाही. मस्त अशी खमंग इथे जवसाची चटणी वाटून झाली आहे. धना जिऱ्यामुळे सुगंध मस्त येतोय, रंग छान आलाय, जवससुद्धा आपण खरपूस भाजले होते. तर पाहू शकतात अजिबात चिकट किंवा तेलकट झाली नाही, मस्त मोकळी मोकळी चटणी झालेली आहे. चटणी वाटून झाल्या झाल्या लगेच डब्यात भरून ठेवायची नाही, कारण आपण साहित्य जरी गार केलेलं असलं तरीही मिक्सरची थोडीफार हीट असते. लगेच आपण वाटलेली चटणी जर डब्यात भरली तर मॉइश्चर धरून ती खराब होऊ शकते, म्हणून वाटल्यानंतर तिला एका कोरड्या ताटामध्ये काढा. एक पाच सात मिनिटं तिला अशीच हवा लागू द्या, त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे चटणी महिना दीड महिना फ्रीजशिवाय छान टिकते. मस्त अशी चटणी गारसुद्धा झाली आहे मंडळी. एक पाच सात मिनिटं मी बाजूला ठेवली. त्यानंतर स्वच्छ आणि कोरड्या बरणीमध्ये हिला भरून ठेवायची. स्टीलच्या डब्यात शक्यतो ठेवू नका, काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण ठेवू शकतो. भरपूर चटणी कमी साहित्यामध्ये तयार होते. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही जवसाची चटणी करून पहा, मस्त लागते. भाजी खायची कधी इच्छा नसेल तर ही जवसाची चटणी सोबत थोडंसं दही आणि चपाती अप्रतिम असा बेत आहे. रोज जेवणामध्ये आपण एक ते दोन चमचे ही चटणी खाऊ शकतो. चटणी भरून घेतली आहे मंडळी, एकदा टेस्ट करून पाहूया. तर मस्त झाली आहे चवीला. जवसाची चव खूप छान लागते. मला तर जवसाची चटणी खूप आवडते. तिखट मीठ परफेक्ट झाले. याआधी शेंगदाणा चटणी, लसूण खोबऱ्याची चटणी या सगळ्या रेसिपी मी दाखवल्या आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. करून पहा ही जवसाची चटणी. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. परत भेटते अशाच एक पारंपरिक खमंग, खुसखुशीत आणि रुचकर पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.